एक खुलासा आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम ना कुणाचे स्तुतीपाठक ना कुणाचे फाट ना कुणाचे निंदक सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर जो कर्तव्याशी प्रतारणा करील विरुद्ध हा सारा प्रपंच वर्ण जात लिंग धर्म पंथ कुठलाच भेद नाही द्वेष नाही अस्मिया नाही की आत्मीयता फक्त वास्तव तेवढे आपले कारण दुनियादारी हिस्तर असते केवळ जगवन उपयोग नाही तर ती स्वाभिमानाने जगली पाहिजे आणि त्यासाठी पत्रकार स्वावलंबी झाला तरच ताट ती जगू शकते आणि पत्रकारिता जगली तर हो उद्देश ठेवून व्हॉइस ऑफ मीडिया पंचसूत्री घेऊन पत्रकारांचे संघटन जगभर करीत आहे केवळ संघटन उभे करीत असताना सोबत येणाऱ्या पत्रकारांना उत्पन्नाचे स्रोत निर्माण करण्यासोबत सकारात्मक पत्रकारितेचे प्रशिक्षण देण्यावर व्हॉइस ऑफ मीडियाचा भर असल्याचे प्रतिपादन संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी केले रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी संभाजीनगर येथे महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते तर आजची जे राज्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक होते राज्य संभाजीनगरला काय असं आहे की जगभरामध्ये काम करणारी व्हॉइस ऑफ मीडिया आता छप्पन देशांपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे व्हायस ऑफ मिडियामध्ये असणारं काम हे खूप अधिक गतीनं व्हावं यासाठी आज महाराष्ट्राची मिटिंग संभाजीनगरला आयोजित केली होती व्हायस ऑफ जी पंचसूत्री आहे पत्रकारांचं घर आरोग्य त्यांच्या मुलांचं शिक्षण त्यांची स्किलिंग त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर काय या सगळ्या विषयावर वॉईस ऑफ मीडिया पर्सनली काम करते याच्याशिवाय सरकारने काय केलं पाहिजे के या भूमिकेतून सुद्धा व्हाईस ऑफ मीडियाचे अनेक महत्त्वपूर्ण पावलं उचललेले आहेत इम्पॅक्टफुल गेल्या सहा वर्षापासून व्हाईस ऑफ मीडिया काम करते आणि त्याचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे आज संभाजीनगरमध्ये सगळे पदाधिकारी राज्यभरामधनं आले होते त्यांच्या मिटिंगच्या अनुषंगाने सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि मला आशा आहे की या निमित्ताने महाराष्ट्र अजून खूप गतीने बांधला जाईल असं की पेपर आणि टीव्हीच्या बातमीचा एकेकाळी एक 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 हो क्रेज होता पण ती क्रेज आता डिजिटल मीडियाने घेतलेली आहे त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाने डिजिटल मीडियाच्या अनुषंगाने असणारे स्वतंत्र विंग तर बनवलीच आहे पण त्यांचं प्रशिक्षण आहे त्यांच्या नवीन काळाप्रमाणे त्यांनी पावलं उचलले पाहिजे या अनुषंगाने त्यांना दिली जाणारी शिकवण आहे या सगळ्यावर व्हॉइस ऑफ मीडिया काम करते भविष्यामध्ये डिजिटल मीडिया नाईन्टी पर्सेंट मीडिया क्षेत्रावर आपलं अधिराज्य गाजवेल यात शंका नाही पत्रकारांच्या पेन्शनच्या बाबतीत आपण प्रयत्न केलेले किती फायदा पत्रकार म्हणून मोस्टली तिथं असणाऱ्या आटी शर्ती थोडासा uh, शिथिल करण्याच्या अनुषंगाने आम्ही शासनाला विनंती केली त्याला यश पण मिळालं आणि आजघडीला uh, जे सेवानिवृत्त झालेले पत्रकार आहेत त्यांना पेन्शन uh, uh, मिळणं आवश्यक आहे त्यांना ती पेन्शन देण्याच्या अनुषंगाने त्यांची तयारी सुरू झालेली आहे त्यांना रिस्पॉन्स चांगला मिळतोय पूर्वी अकरा हजार होतं हजार रुपये करण्याच्या अनुषंगाने व्हॉइस ऑफ मीडियाने तीन वर्ष लढा लढला आणि त्या लढाला यश मिळालं आज एकवीस हजार मानधन त्या लोकांना मिळण्याच्या अनुषंगाने सरकारने पावलं टाकायला सुरुवात केली आहे असं की जिथं जिथं या स्वरूपाचे हल्ले होतात जिथं जिथं पत्रकारावर पत्रकारा या पद्धतीनं पत्रकारांची अवहेलना करण्याचा प्रयत्न होतो तिथं वॉइस ऑफ मीडिया अगदी खंबीरपणे पावलं उचलते वेळोवेळी पोलीस असेल प्रशासन असेल राज्यकर्ते असतील गृहमंत्री असतील मुख्यमंत्री असतील यांनी यांना आम्ही सातत्याने भेटत असतो आणि त्या प्रत्येकाला हे सांगत असतो की पत्रकारिता हा सामाजिक आरसा म्हणून काम करतो आणि या सामाजिक आरशाला तुम्ही ज्या पद्धतीनं वागवू देता ती चुकीची आहे निषेध करण्याच्या पलीकडे कर जाऊन त्याच्यावर कारवाई कशी होईल आणि त्या पत्रकारितेला सुरक्षा पत्रकाराला सुरक्षा कशी मिळेल यासाठी व्हाईस ऑफ मीडियाची पावलं असतात माझी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की व्हाईस ऑफ मीडिया, मीडिया पत्रकारांच्या व्यावसायिक सामाजिक आणि कौटुंबिक विषयामध्ये पूर्णपणे इन्वॉल्व्ह आहे आपण व्हॉइस ऑफ मीडियाशी जोडलं जावं हीच या निमित्ताने आपल्याला विनंती करायची आजच्या बैठकीत काही नवीन सदस्य जोडण्याची ऑफकोर्स जिथं जिथं या स्वरूपाच्या मीटिंग्स होतात त्या त्या मिटिंगमध्ये या पद्धतीचे सदस्य नव्याने येतात आणि ती कायमस्वरूपी वाईस ऑफ मीडियाशी जोडले जातात असा अनुभव आहे संभाजीनगरला पण तोच अनुभव आहे चांगल्या पद्धतीने इथे टीम जमलेली होती आणि टीम आता पण नव्याने आलेली आहे डिजिटल डिजिटल मीडियासाठी आमची वेगळी विंग ऑलरेडी आहे त्याचे आमचे जे प्रदेशाध्यक्ष होते हर्षद यांचं दुःखद निधन झालं त्याच्या पार्श्वभूमीवर असणारे पुरी आणि इरषाद ही सगळी मंडळी खूप छान पद्धतीने अजून काम करत आहेत आणि येत्या पुढच्या महिन्यामध्ये याचं अधिवेशन बार्शीला होऊ घातलेलं आहे खूप चांगली टीम या निमित्ताने येते आणि मी आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो की आपण या सगळ्या वेगवेगळ्या विंगशी जोडल्या जावं संभाजीनगर येथे आयोजित या पदाधिकारी बैठकीत पत्रकारितेसमोर उभे असलेल्या विविध आव्हानांचा उपा करून त्यातून मार्ग काढण्याबाबत चर्चा झाली संघटनेच्या माध्यमातून राज्य राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर वर्षभर राबवल्या जात असलेल्या विविध उपक्रमांवर चर्चा झाली येत्या तेरा आणि चौदा सप्टेंबर रोजी अमळनेर येथे पदाधिकारी केडर विकास पत्रकारिता आणि नेतृत्व विकास कार्यशाळा आयोजित करण्यात आली असून त्या कार्यशाळेच्या नियोजनावर तपशीलवार चर्चाही या बैठकीत करण्यात आली साप्ताहिक विंगचे प्रदेश कार्याध्यक्ष अब्दुल कय्यूम वामन पाठक आणि त्यांच्या सहकार्यांनी आयोजित केलेल्या या बैठकीला राज्यभरातून पदाधिकारी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट आपली दुनियादारी संभाजीनगर